Manoj Jarange Patil यांच्या नाकातून रक्त येत आहे. हा गरजवंत मराठ्यांचा प्रणेता मरण हातावर घेऊन लढतोय, शिवराळ भाषेमध्ये सरकारला हसडतोय. दुसरीकडे सत्ताधारी महायुती हे ओबीसी आणि maratha यांच्यामध्ये कसं तू तू मै मै लावून देण्यात येईल यासंबंधी काय करता येईल यासंबंधी भूमिका घेत आहे. आणि आता शिवजयंतीच्या दिवशी विशेष अधिवेशन घेऊन maratha आरक्षणावर शिक्कामोर्तब करण्याचं मुख्यमंत्री eknathshinde यांनी ठरवलेलं आहे. त्यांनी जाहीर सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला स्पर्श करून शपथ घेतली होती की मी आर maratha आरक्षण देणारच. नवी mumbai ला त्यांनी चौकामध्ये जो मसुदा दिला त्या मसुद्यावर अनेक प्रश्न, शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आता अधिवेशनाच्या काळामध्ये नेमका कोणता ठराव maratha आरक्षणाच्या संदर्भात मान्य केला जाईल आणि जरांगे पाटील यांच्या पदरी अर्थात असंख्य मराठ्यांच्या पदरी, गोरगरीब मराठ्यांच्या पदरी नेमकं काय पडणार आहे यासंबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. Manoj Jarange Patil यांच्या दणक्यामुळं पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या सभा देखील पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. विशेष अधिवेशनामध्ये काय ठरतंय, त्याच्यानंतर या maratha समाजाचं काय समाधान होतंय, त्यानंतर सगळा दौऱ्याचा कार्यक्रम आखण्यात येणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की हे चॅनल आपण आधी सबस्क्राईब करावं, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, शिर्डी, नाशिक, mumbai अनेक ठिकाणी पंतप्रधान narendramodi यांचे दौरे झाले. या दौऱ्यामध्ये या नाही तर त्या दौऱ्यामध्ये ते maratha आरक्षणाबद्दल बोलतील अशी अपेक्षा गोरगरीब मराठ्यांच्या मनामध्ये होती, परंतु narendramodi यांनी निराशा केली. आता त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. amitshah जे मराठवाड्यामध्ये खास करून येणार होते त्यांचाही दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण काय? कारण की जरांगे पाटील, जसं मी सुरुवातीला म्हणलं की मरण हातावर घेऊन हा माणूस लढतोय, अतिशय त्राग्याने बोलतोय. विभागीय आयुक्त किंवा जिल्हाधिकारी यांना ज्या भाषेमध्ये त्यांनी सुनावलेलं आहे ती भाषा त्यांच्या म्हणजे त्यांना किती प्रकारच्या वेदना होत आहेत याचं ते लक्षण आहे. आता अशा प्रकारची अर्वाच्य भाषा वापरावी का? मग याला काय नेता म्हणायचं का? याचं काय शिक्षण झालेलं आहे, त्याला काय एवढं महत्त्व द्यायचं आहे, असं विचारलं जात आहे. बरं, हे महायुतीमध्ये वैयक्तिक जी असूया आहे मुख्यमंत्री पदाबद्दलची, मग आता devendrafadanvis यांचं एका दिशेला तोंड आहे, ajitpawar यांचं एका दिशेला तोंड आहे आणि मुख्यमंत्री eknathshinde यांचं एका दिशेला तोंड आहे. म्हणायला ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, कारण हे तीन तोंड तीन दिशेला का आहेत त्याचं कारण की श्रेयवाद, श्रेय कुणाला मिळणार. मुख्यमंत्री eknathshinde यांनी त्यांच्या मध्यस्थांच्या मार्फत जे काही manojjarangepatil यांना औषधोपचार केले, जे आंतरवाली सराटीमध्ये जखमी झाले होते त्यांच्यावर औषधोपचार केले, त्याच्यानंतर अगदी कळस जो त्यांनी गाठला, त्यांनी प्रोटोकॉल देखील मोड मोडला, आंतरवाली सराटीमध्ये ते येऊन गेले आणि नवी mumbai मध्ये ते जे आले तर ते थेट राजपत्राचा मसुदा घेऊनच पोहोचले होते. त्यामुळं manojjarangepatil यांनी हा पूर्ण विजय नाही, परंतु जे काही सरकार करतंय कायद्याने करतंय म्हणून आमचा त्यांना पाठिंबा आहे या का यांच्या त्यांच्या त्या कृतीला. आता तुम्हाला हरकती मागवायच्या त्या हरकती मागवा. आता बघा तीस हजार हरकती त्याला प्राप्त झालेल्या आहेत. मग आता त्याचं कायद्यात रूपांतर जर करायचं आहे तर ते हे सरकारचं प्रमुख काम आहे. मग आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी ज्या प्रकारचा मसुदा हातामध्ये दिलेला आहे त्याच प्रकारची अंतिम अधिसूचना किंवा अंतिम अध्यादेश ते काढणार का आणि विधिमंडळाच्या पटलावर ते ठेवण्यात आल्यानंतर त्याच्यावर नेमकी काय चर्चा होणार. नोव्हेंबरमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये भरपूर चर्चा झालेली आहे. आता निवडणुका ह्या कशा अगदी तोंडावर आलेल्या आहेत. आज उद्या केव्हाही, म्हणजे हे आधी एकदाच maratha आरक्षणाचा एक ठराव मंजूर करायचा आणि त्याच्यानंतर निवडणुका घोषित करायचा, असं सरळ सरळ म्हणजे हे ट्रिपल इंजिनच्या सरकारने ठरवलेलं आहे. आणि ट्रिपल इंजिनच्या सरकारची कोणत्याही परिस्थितीमध्ये अडचण होऊ द्यायची नाही याची अर्थातच एक महाशक्ती घेत आहे आणि त्या महाशक्तीचं नाव अर्थात narendramodi आणि amitshah हेच आहे. तर आता टाटा विज्ञान सामाजिक विज्ञान संस्था असो किंवा अनेक अभ्यासक असो, यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांना या मसुद्याबद्दल विधिमंडळात होणाऱ्या ठरावाबद्दल अजूनही शंका आहे. आता आजच एका दैनिकामध्ये जो लेख प्रसिद्ध झालेला आहे, सामाजिक विज्ञान, टाटा सामाजिक विज्ञान इथं जे अध्यापन करतात त्यांनी काही अनुवृत्त प्रश्न अनुवृत्तीत कसे आहेत याच्याबद्दल जे काय म्हटलेलं आहे ते मी इथं तु आपल्याला वाचून दाखवतो आणि मग आपण पुढची चर्चा करूया. हे बघा, त्यांनी असं म्हटलंय की काही अनुत्तरित प्रश्न, अधिसूचनेचा मसुदा हा विवाह जातीत झालेला असावा, आणि आंतरजातीय व जातीय नसावा अशी अट घालतो. पण तरी अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. maratha कुणबी विवाह हा जातीत झालेला विवाह मानला जाणार का? maratha आरक्षणाचे समर्थक असे म्हणू शकतात की हा जातीत झालेला आहे असे समजले जावे. विशेषतः maratha कुणबी जातीचा इतिहास पाहता, पण तरीही पुरावे नसताना हे कसे सिद्ध करावे की विवाह कुणबी आणि मराठ्यांमध्ये झाला म्हणजे तो जातीत झालेला आहे असे आपसूक गृहीत धरावे? गृहभेटीतून विवाह जातीत आहे याची शहानिशा कशी होईल? त्यामुळेच या अधिसूचनेला येत्या न्यायालयाचाही विरोध होऊ शकतो. ओबीसी नेते संघटनांनी या मसुद्याचा निसंदिग्धपणे निषेध केला यात आश्चर्य नाही. तसेच सरकारचा सत्तावन्न लाख कुणबी नोंदी व सदोतीस लाख कुणबी प्रमाणपत्रांच्या वितरणाबाबतचा दावा चुकीचा असल्याचे दिसून येत आहे. सरकारने कुणबी नोंदीचे फुगवलेले आकडे आणि मराठ्यांच्या मागासलेपणाचे मोजमाप करण्या मोजमाप करण्यासाठी नव्याने सुरू केलेली माहिती गोळा करणे ही मराठ्यांना खुश करणारी सरकारची जुनीच पण नवीन तंत्र अवलंबलेली चाल आहे. या समस्येचं समाधान जात जनगणनेमध्ये असताना सध्याच्या सरकारला यामध्ये कोणतेच सारस्व सारस स्वारस्य दिसत नसल्याने maratha आरक्षणाचे घोंगडे पुढचे अनेक म्हणजे निवडणुकीचे महिने भिजतच राहील या तीळ मात्र शंका नाही. म्हणजे बघा, आपण मागे एकदा बोलताना महात्मा फुले यांनी कुणबी समाजाचा किती आदरपूर्वक उल्लेख केलेला आहे हे आपण याच्यावर चर्चा केलेली आहे. महात्मा फुले यांनी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा रचला होता त्यावेळेला त्यांनी कुळवाडी भूषण असा शब्द वापरला होता. म्हणजे कुणबी हे दूषण नाही आहे, हे भूषण आहे असं महात्मा फुलेंनी सांगितलं होतं. ओबीसी नेत्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरीकडे छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर इतर सर्व त्याच्यामध्ये मराठी आले त्यांच्यासाठी आरक्षण दिलं होतं. आता असे काही संदर्भ सोडले तर हे हा जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे, शहाण्णव कोळी मराठे म्हणजे जे राजेशाही सत्तेवर बसलेले त्या काळामध्ये जे होते, म्हणजे ब्रिटिशांनी ज्यावेळेला एकोणीसशे एकतीस साली जात गणना केली त्यावेळेला हे शहाण्णव कोळी जे सत्तेवर होते, जे लष्करामध्ये त्याच्या आधी होते किंवा नंतर होते, ते जे मोठे सरदार होते, नंतर जमीनदार झाले, सरंजामशहा झाले. जसे आज शिक्षण सम्राट, सहकार सम्राट, आमदार, खासदार, सहकारी कारखान्याचे चेअरमन, खाजगी कारखान्याचे चेअरमन, हे सगळे जे आहेत हे सगळे त्या अर्थाने आपण लक्षात घ्यावे. आता हे मराठे मुठभर एकीकडं आणि दुसरीकडे जो शेतकरी आहे, जो ज्याचं हातावर पोट आहे आणि हे सगळं त्याची तडफड चाललेली आहे, आर्थिकदृष्ट्या तो अतिशय मागासलेला आहे आणि मग त्याला आर्थिक आरक्षणाशिवाय त्याला सामाजिक आणि शैक्षणिक देखील आरक्षणाची मोठी गरज आहे. हे लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण केले गेले, अजूनही जात आहेत, जसं आपण या लेखामध्ये म्हटलेलं आहे, असे खूप आहेत. मग याच्यावर काय, याच्यावरचा अंतिम उपाय काय, याचं उत्तर मात्र राजकारणी द्यायला तयार नाही आणि त्यांना ते द्यायचं नाही. म्हणजे छगन भुजबळांच्या शिडामध्ये हवा कुणी भरली, devendrafadanvis यांनी असं का म्हटले की ओबीसी आमच्या डी एन एमध्ये आहे, आणि eknathshinde यांनी शिवरायांची शपथ घेऊन असा मसुदा का ठेवलेला आहे, याचे सगळे वेगवेगळे, याचे सगळे बिंदू जर एकमेकाला जोडायला गेले तर सगळं हे राजकारण आहे. मग शरद पवारांनी आत्तापर्यंत काय केलं, अमक्यांनी काय केलं, तमक्यांनी काय केलं, असे सगळे प्रश्न उभे करून हा सगळा गुंता जाणीवपूर्वक वाढवला जातोय. आता शिवजयंतीच्या दिवशी जर आपल्याला विधिमंडळाचं अधिवेशन घ्यायचं आहे, त्या दिवशी जनाची नाही परंतु मनाची बाळगून या गरजवंत मराठ्यांचा प्रश्न कायम कसा सुटेल याकडे आपण लक्ष देणार की नाही, हा खरा प्रश्न आहे. हा सर्वसामान्य जनतेला प्रश्न आहे. मग आता काय की भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे काही चव्वेचाळीस टक्के मतं मिळाली होती ओबीसी समाजाची, मग ती मिळावीत आणि त्याच्यावर काही मिळावेत म्हणून मराठ्यांना लटकत ठेवायचं आहे का? मग मराठ्यांना लटकत ठेवायचं तर मग आपल्याला ते एक नुकसान होणार आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीमधले जेवढे सगळे maratha नेते, मग कोणी पाटील आहेत, विखे आहेत, राणे आणि आत्ता नव्याने आलेले अशोकराव चव्हाण आहेत, या सगळ्यांना कामाला लावायचं आणि एकदाच्या त्या निवडणुका पार पाडायच्या, मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचं. इकडे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे manojjarangepatil यांची अतिशय द म्हणजे अतिशय मन व्यथित व्हावं अशी अवस्था आहे शारीरिकदृष्ट्या, पण ती जी काही जिद्द आहे आणि आता मी maratha आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणून त्यांनी जे प्राणांतिक उपोषण सुरू केलेलं आहे, हे प्राणांतिक उपोषण थांबवावं त्यांनी म्हणून गरजवंत मराठे सगळे अक्षरशः टाहो फोडत आहेत आंतरवाली सराटीमध्ये. डॉक्टरांनी त्यांना अनेक सूचना केलेल्या आहेत, त्यांचे उपचार सुरू आहेत. डॉक्टरांचं म्हणणं आहे थोडं पाणी तरी प्यायला पाहिजे, पण हा माणूस तेवढंही करायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं याचा नुसता विचार केला तरी अंगावर काटे येतात. मग जरांगे पाटील यांनी जे काय म्हटलेलं आहे महाराष्ट्राची श्रीलंका होईल, मग हे जे सगळे रावण आहेत राजकारणामधले, हे रावण त्याच्यामध्ये जळून खाक होतील. काल जालन्यामध्ये रात्री काही लोकांनी टायर जाळले, रस्ता अडवला. अशा पद्धतीने जर हिंसकता पुन्हा यायला लागली तर त्याची जबाबदारी फक्त राजकारण्यांवर राहणार आहे, दुसरं कुणावरच नाही. तुम्ही मागा मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं म्हणून जे काय ठरवलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही मधला मार्ग काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने जी काय सुनावणी दरम्यान म्हटलेलं आहे पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडायची असेल तर मराठे हे सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या कसे मागासलेले आहेत हे सिद्ध करा. मागास आयोगाची ती जबाबदारी आहे. मग मागास आयोगाने जे काय सर्वेक्षण केलेलं आहे अडीच पावणे तीन कोटी घरांचं, त्याच्यामधले निष्कर्ष काय आहेत, ते एकशे चौपन्न काय जे भलते सलते प्रश्न विचारलेले आहेत, आज त्याच्याविषयी काय अहवाल आहे तो अजूनही, म्हणजे आता अधिवेशन दोन दिवसावर आहे, तीन दिवसावर आहे असं म्हटलं जातं, पण हा व्हिडिओ कर करत असेपर्यंत अजूनही आयोगाचा तो जो अहवाल आहे, ज्याचा सर्वे केलेला आहे, तो सरकारकडं अजून उपलब्ध नाही, तो कुठं जाहीर करण्यात आलेला नाही. हे सगळंच काय चाललेलं आहे हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.